शिवप्रेमींना अभिमान वाटेल असा शिवजयंती उत्सव होणार दुबईमध्ये पंधरा फेब्रुवारीला शिवजयंतीनिमित्त रक्षक प्रतिष्ठान आयोजित शिवसृष्टी नमस्कारी वृत्तशाही आपलं स्वागत करते चला तर पाहू आजची सविस्तर बातमी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सगळीकडे धूमधडाक्यात साजरी होत आहे सर्वत्र जल्लोषाची तयारी सुरू आहे शिवजयंती म्हणजे एक उत्सवच आहे आणि हा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो याचेच एक उदाहरण म्हणजे दुबई आणि शहाजा बॉर्डरवर असणाऱ्या अल नायदा उडलेम पार्क स्कूल या ठिकाणी रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशील दादा मोझर तेथील महाराष्ट्रीयन लोकांना सोबत घेऊन गेले दोन वर्षापासून शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करत असतात यावर्षी देखील अनोख्या पद्धतीने ही शिवजयंती साजरी करणार असल्याचे यावेळी सुशील दादा मोझर यांनी सांगितले आहे या शिवजयंतीला रक्षक प्रतिष्ठान आयोजित शिवसृष्टीचे आयोजन करण्यात आले असून यात प्रमुख आकर्षण म्हणून शिवकालीन नाण्यांचे प्रदर्शन भारत की वीर प्रदर्शन दुर्ग प्रदर्शन हिस्टॉरिकल प्ले एरिया सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर नाविन्यपूर्ण ऐतिहासिक खेळ शिव विचारांचे प्रदर्शन ढोल ताशांची मानवंदना सांस्कृतिक प्रदर्शन आणि कल्चरल फोटोबूथ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंतीनिमित्त करण्यात आले आहे या शिवप्रेमींना अभिमान वाटेल असा हा शिवजयंती उत्सव असेल यात शंका नाही मागील दोन वर्षापासून आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती दुबईमध्ये साजरी करत आहोत यावर्षी ही परवा दिवशी म्हणजे शनिवारी पंधरा तारखेला दुबईमध्ये दुबई आणि शारजा याच्या बॉर्डरवर अल नादा म्हणून आहे एरियाचं नाव हो तिथे एका स्कूलच्या हॉलमध्ये आपण एका शाळेच्या हॉलमध्ये आपण मोठ्या प्रमाणात उत्साहात आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करणार आहोत आणि या वेळेला आपण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपण आमंत्रित करण्यासाठी मी आलो होतो पण काही कारण ते खूप बिझी आहे शेड्यूल त्यांचं ऍक्च्युली बिझी खूप आहे त्यामुळे महाराष्ट्र साहेब पुढच्या वर्षी मी नक्की येतो किंवा दुसरा कोणता एखादा प्रोग्राम ठेवा त्यावेळेला नक्की येतो बोलला कशा पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन असतं आणि कोणकोणते कार्यक्रम असतात शिवजिंची तिथे सकाळ संध्याकाळी चार साडेचार वाजता आपण कार्यक्रम सुरू करतो तर शिवकालीन नाणी आहेत त्या नाण्यांचं म्हणजे जे मुद्रा आहेत त्या मुद्रांचं तिथं प्रदर्शन असतं किंवा छोट्या तिथे काही अनेक किल्ले आपण लहान मुलांनी तयार केलेले असतात प्रतापगड घ्या किंवा रायगड घ्या सिंधुदुर्ग घ्या असे हे किल्ले तिथे तयार करून ठेवलेले असतात सगळ्याच्या किल्ल्यांचं प्रदर्शन असतं आणि असे अनेक पुन्हा तो काही असे गेम्स आहेत शिवकालीन गेम्स आहेत असे ते असे साधारण एक आठ ते दहा प्रकारचे प्रोग्राम्स ठेवलेले आहेत तो प्रोग्राम सगळा संपल्यानंतर महिला भगिनी आणि तिथली मुलं असे मिळून साधारण एक बारा पंधरा ढोल तिथं ढोल वादन मोठ्या प्रमाणात तिथं होतं आपलं एकदम उत्स्फूर्त म्हणजे एकदम अंगावर काटा येण्यासारखं वाचतं ते खूप एकदम जबरदस्त मोठ्या प्रमाणात साजरी करतो आपण तिथे साधारण दोन एक हजार लोक असतात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला मग यावेळेला आपण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले दोघांनी आपल्याला शुभेच्छा पत्र दिलेली आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याबरोबर दिलेला आहे हे तुम्ही करा पुढच्या वेळेला आम्ही निश्चित हजर राहू किंवा दुसरा कोणता प्रोग्राम असेल तर आम्हाला बोलावं आम्ही निश्चित येऊया तर खूप मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये आम्ही साजरी करणार आहोत आणि झाले की मी ते व्हिडिओ सगळे पाठवून देईन तुमच्याकडे